उपस्थित माझ्या लाईनला बसले सगळं बंधू भगिनी, माझ्या सहकारी मित्रांनो, वाशिष्ठी मिल किंवा चिपळूण नागरी पतसंस्था ज्या ज्या वेळेला संधी मिळाली त्या त्या वेळेला पतसंस्थेसंदर्भात मी माझे विचार पतसंस्थेच्या व्यासपीठावर मांडलेले आहेत. त्यामुळे आता इथं मी पतसंस्था बोलण्यात काही वेळ घालवणार नाही, पण एक नक्की जे अनुभवतोय किंवा जे पाहतोय ते वाशिष्ठी मिलच्या माध्यमातून मगाशी कोणतरी मला वाटतं बोलला, मला वाटतं विनोद सगळेच बोलला की वाशिष्ठी मिल्क ही दोन वर्षापूर्वी निर्माण झाली, कंपनीचा निर्माण झालेला जो आपल्या समोर जो उपक्रम आहे त्याची दोन वर्षापूर्वी अगोदर चव्हाण साहेबांची माझी चर्चा झाली होती, ती चिपळूण डेअरी संदर्भात. असतं काहीतरी वेळ असला की आपली चव्हाण साहेबांनी चहा प्यायची इच्छा झाली तर काहीतरी हक्कानं साडेनऊला पाहिजे, साडेनऊला मात्र जावं लागतं. आणि ती चिपळूणच्या डेअरी संदर्भात चर्चा झाली तेव्हा चव्हाण साहेब म्हणाले, रामदासजी आपल्याला लोकांना काहीतरी काम द्यायचंय आणि हे काम द्यायचं असेल तर डेअरीची कल्पना माझ्या डोक्यात आहे, त्या संदर्भात जर तुम्ही प्रशासनाचं काम करताय किंवा प्रशासनाच्या कामाच्या संदर्भात तुम्हाला थोडासा अनुभव आहे, तुम्ही जर त्यातली काहीतरी माहिती घेतली तर मला जर सांगितलं तर मी दोन पावलं पुढे जाण्यासंदर्भात तयार आहे. आणि हे सगळं करत असताना शेवटी त्यांचा असणारा व्याप, माझ्यावर असणारे सगळ्या कामाचं पाठबळ, ह्या सगळ्या विषयात मात्र त्यांनी स्वतःहून प्रशांत यादव त्यांना या कुटुंबानं पुढाकार घेऊन हे स्वतःचा उपक्रम राबवला. प्रशांत यादव अतिशय चांगल्या प्रकारे तो उपक्रम राबवला आहे, कारण जेव्हा ज्या दिवशी उपक्रम राबवला त्या उद्घाटन समारंभाच्या मी कार्यक्रमाला होतो आणि तेव्हा जो त्या संबंधित अधिकाऱ्यांकडनं माहिती घेण्याचं जे काही, जे काही काम चाललं होतं, कारण हा उपक्रम नुसता आज राबवला, चार महिने राबवला, सहा महिने राबवला म्हणजे माझं काम झालं अशातला भाग नाही, की एखादी संस्था योजना योजना माझ्या दाराशी आली म्हणजे माझं काम झालं नाही. तर माझा हेतू एवढाच आहे की इथल्या स्थानिक लोकांना रोजगार देणं, स्थानिक लोकांचं पाठबळ उभं करणं, त्याच्या पाठीशी आर्थिक सोबत येणं हा महत्वाचा हेतू आहे. तो हेतू प्रशांत यादव त्यांना मदत करणार त्यांचे कुटुंबीय या सगळ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे साध्य केलेलं आहे. ह्या महिला समृद्धी महोत्सवाच्या निमित्तानं मी एवढंच सांगेन, इथं आलेल्या बचत गटांना किंवा जे काही काम करणार आहे, मी आज प्रशांतजी सकाळी सव्वा सात वाजता इथं आल्यात का नाही मला माहित नाही आज, कारण फिरलो नाही. अर्चना साळवी म्हणून आलोऱ्यातल्या महिला बचत गटाच्या महिला आहेत, त्यांना त्यांनी एका कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांची माझी गाठभेट झाली होती आणि त्यांनी कार्यक्रमाच्या वेळी गाठभेट झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की साहेब आम्ही पंधरा वीस महिला एखादं काम करतोय किंवा एखादं प्रोडक्ट तयार करतोय, पण आम्हाला मार्केटिंग संदर्भात आम्हाला अजिबात अनुभव नाही. मी साधारण पंधरा दिवस गेलो तर माझ्या कामातनं व्यापातनं वेळ वेळ मिळाला नाही. मी माझ्या मुलगीला रात्री म्हटलं आपण सकाळी त्या आलोऱ्यात जायचं, आज आपल्याला थोडासा दिवस खाली आहे, प्रशांत यादवांचा कार्यक्रम आहे, मात्र चार वाजता आपल्याला तिथे यायचं. सांगायचं त्यांनी मला एवढं सांगितलं की साहेब आज नका येऊ तुम्ही, आम्ही त्या कार्यक्रमाच्या इथे जाणार आहोत, आमचा स्टॉल तिथं लागला.
मला एका गोष्टी समाधान वाटलं की शेवटी कुणीतरी हात पुढे केला पाहिजे. लोकांची मानसिकता आहे की आम्ही काहीतरी करावं, लोकही आज बघतायत की आम्ही काहीतरी करण्यासाठी, पण कुणीतरी तो हात पुढे केला पाहिजे. तो हात या महिला समृद्धी महोत्सवाच्या निमित्ताने तुम्ही दाखवला. माझ्या महिला बचत गटांना माझी विनंती आहे की जो कुठला तुम्ही प्रोडक्ट जर तयार करत असाल, कारण या मार्केटिंगच्या जगात मी माझ्या मुलीबरोबर महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून काम करतोय, तेव्हा मला आलेला अनुभव म्हणून सांगतो, जो प्रोडक्ट तुम्ही कुठले चार करा, दहा करा, वीस करा, त्याची क्वालिटी आणि क्वालिटी मात्र जर तुम्ही टिकवले आणि त्याचं पॅकिंग मात्र जर तुम्ही व्यवस्थित केलं तर मार्केटला आज जर तुम्ही मुंबई पुन्हा हायवेला जर तुम्ही पाहिलं तर सगळ्या ठिकाणी तुम्हाला स्थानिक प्रोडक्ट मिळतील. त्या, त्या पद्धतीनं आपला सुद्धा अशा पद्धतीनं आपल्या नशिबानं कधी कधी हायवे होईल तेव्हा होईल, पण आपला सुद्धा या पद्धतीनं पुढे जाण्यासंदर्भात अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य मिळेल. आणि इथं आलेल्या सर्व बचत गटांना माझी विनंती आहे की नुसतं तुम्ही आज इथं चार दिवस एकत्र भेटलात म्हणजे तुमचं काम झालं नाही, तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं जर चांगल्या प्रकारे युनिट तयार केलं तर उद्या ज्या ज्या ठिकाणी संधी असेल, आणि विशेष करून कोकणात, विशेष करून कोकणात म्हणजे आपल्याला जत्रा फार मोठ्या होतात, तुम्ही अशी चेष्टेवर विषय नेऊ नका. त्या जत्रेत सुद्धा तुम्ही जर युनिट म्हणून जर चार दुकानं लावली, चार स्टॉल लावले तर तिथे सुद्धा लोक हक्काने घेतील. कारण लोकांना एवढं निश्चित कळलंय की स्थानिक लोक, आपली माणसं जेव्हा काम करतात त्या ठिकाणी अशा गोष्टी घे-, विकत घेणं, मग भले ती दोन रुपये महाग पडत असेल, पण त्यांना सुद्धा जर तुम्ही समजावून सांगितलं तर त्या गोष्टीचा ते नक्की विचार करतील. कारण माझा अनुभव सांगतो, टीव्ही नाईनला बबन साळगावकर म्हणून ज्यांचे आमचे मित्र आहेत जे काम करतात, त्यांच्या भावाचं दुकान खाली गांधी स्टोअरला आहे. त्यांनी मला आठवणी फोन करून सांगितलं, साळगावकर ब्रदर्स म्हणून खाली गणपती डेकोरेशन जे दुकान लागलेलं आहे त्या दुकानात विक्री करणारी माणसं नागपूरची आहेत, पण ते दुकान कोणाचं आहे? ते साळगावकर आपले गिंगवीतलं आहे त्यांचं आहे. हे मी जाऊन मॅडमनी प्रत्यक्ष माहिती घेतली, ते माहिती घेतली, पण तिथं जर तुम्ही व्हरायटी बघितल्यात तर आज बाकीच्या कुठल्याही दुकानात नाही. आता तिकडे कळवणीला जा, कुठल्याही चांगल्या प्रकारच्या जागा निवडण्याचं काम प्रशासनाच्या डोक्यात जे काही जी, जी त्यांची जी कल्पना आहे ती अतिशय सुंदर आहे म्हणून भरपूर बोलण्यासारखं आहे. ज्या ज्या वेळेला बोललोय, मागचे दोन कार्यक्रम माझ्याकडे चुकले होते, पशु सर्व संवर्धनचा तो तुमचा जो कार्यक्रम होता तोही चुकला होता, नंतरही काळात तोही चुकला होता, पण आज नाही म्हटलं रमेशभाई, आज कुठल्याही गोष्टी आपण या कार्यक्रमाला जायचं आणि हे व्यासपीठ बघितलं आणखी आम्हाला वाटलं स्थानिक लोक, स्थानिक माणसं, स्थानिक गिराईक आणि स्थानिक पुढारी, याबद्दल सर प्रशांत यादव तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि पत्रकार मित्र, आज प्रशांत यादव आणि स्वप्ना मॅडम यांनी जो उपक्रम राबवला आहे तो थोडक्यात दिवसात नावारूपाला आलेला आहे. आणि आज हे स्टॉलच्या निमित्ताने शहरात मध्यवर्ती ठिकाणी त्यांनी स्टॉलला परमिशन घेतली आणि ते चालू केलंय. त्याला सर्व चिपळूणच्या नागरिकांनी उत्स्फूर्तपणे.
खरं तर हा उपक्रम स्तुत्यच आहे ताई, पण मला ताईंचं एक कौतुक करावं असं वाटतं. ताई आज चिपळूण नागरी पतसंस्थेचा एवढा मोठा डोलारा, कोट्यावधी रुपयांची उलाढाल होते आणि एवढा मोठा व्याप आहे, हे सांभाळणं सोपं नाही. आणि खरे गुरु आपले चव्हाण साहेब आहेत, त्यांच्या हाताखाली तुम्ही उत्तम प्रकारे हे कामकाज पाहताय आणि ह्या सहकारातून उद्योजकता कशी महिला होऊ शकते हे आदर्श तुम्ही ह्या महिलांसमोर ठेवला. नक्कीच तुमचा अभिमान वाटतोय आणि तुमचं अभिनंदन खूप करते मी. आणि प्रशांतजी, तुम्हाला सांगेन की यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्रीच असते आणि नक्कीच आमच्या सपनाताईंनी तुमच्या पाठीमागे खूप तुम्हाला सपोर्ट केलाय आणि म्हणून तुम्ही आज वाशिष्ठी मिल्क प्रोडक्टचे मालक झाले सर्वे सर्वा. खरं तर सपनाताई, आणखीन एक तुम्हाला सांग, सगळ्या महिलांना एक सांगते की एवढ्या मोठ्या सीईओ म्हणजे चीफ ऑफिसर आहेत त्या खरं तर, आणि एवढं मोठं कामकाज करतायत, एवढी मोठी उलाढाल करतायत, वाशिष्ठी मिल्कच्या पण त्या संचालिका आहेत आणि एवढं कामकाज करत असताना सुद्धा त्यांचा खरा कार्यक्रम आहे. खरं तर त्या व्यासपीठावर पाहिजे होत्या, आज त्या प्रेक्षकांमध्ये बसल्या. जोरदार टाळ्या होऊ दे. खरंच तर स्त्री असावी तर कशी, डाऊन टू अर्थ, आणि अशी स्त्री वरपर्यंत पोहोचते हे सपनाताईंनी तुम्ही आम्ही आम्हा सगळ्यांसमोर एक स्त्रीचा.
प्रोडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडच्या सौजन्याने महिला समृद्धी महोत्सव ते साजरा होत आहे. खरं तर या ठिकाणी सहकार क्षेत्रातील आत्ताच मॅडम म्हणाल्या पितामह, ते पिता महर्षी म्हणून या जिल्ह्यामध्ये आपलं नाव त्यांनी निर्माण केलं. ते आमचे साथी म्हणजे मी जिल्हा बँकेमध्ये संचालक होतो त्यावेळेला पासून मी जवळून सुभाषराव चव्हाणांचं काम मी पाहिलेलं आहे. निकम साहेबांचा एक समर्थपणे साथीदार म्हणून ते वेळोवेळी सगळ्या क्षेत्रामध्ये बँकेच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत होते. त्यावेळेला सहकार क्षेत्राबाबतीत संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे काम होणं गरजेचं होतं ते काम जरी त्याने काही प्रमाणामध्ये निकम साहेबांनी केलं ते चव्हाण साहेबांच्या सहकार्यामुळेच केलं. त्याचबरोबर त्यांनी ज्या पद्धतीने ही पतसंस्था निर्माण केली हा एक आदर्श आमच्या समोर त्यांनी ठेवला. आणि अनेक पतसंस्था निर्माण होतात परंतु एक ते दोन शाखामध्येच त्या मर्यादितपणे काम करतात. परंतु आज आपण पाहतो पश्चिम महाराष्ट्र असो, रत्नागिरी जिल्हा असो, रायगड जिल्हा असो, अगदी पनवेल पर्यंतच्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपले पाय रोवले आहेत. मी त्यांचं खरोखर इथे सहकार क्षेत्राबाबतीत फार मोठं कौतुक करेन. माझ्याबरोबर त्यावेळेपासून माजी आमदार रमेशभाई कदम हे देखील आमच्याबरोबर होते. त्यांच्याचमुळे रत्नागिरी जिल्हा त्यांनी या आत्ताच नमूद केल्याप्रमाणे सगळ्यांनी की मिल्क हे पाचशे ते पस्तीस हजारामध्ये पोचलं, यांचा परिश्रम हा फार मोठा आहे. त्यांची टीम मी पाहिलंय की नागरी पतसंस्थेची जी टीम आहे तीच टीम आज इथे आपल्या या वा-, वाशिष्ठी डेअरीमध्ये सुद्धा काम करताना आमच्या नजरेसमोर असते. त्यांचं डिवोशन आहे, त्या संपूर्ण टीमचं जे डिवोशन आहे ते डिवोशन आणि तशी माणसं सिलेक्ट करणं आणि त्याच्याकडून कामं करून घेणं हे स्वप्ना मॅडमनेच करावं अशी मी इथे नमूद करेन. त्याचबरोबर सुभाषराव, आपणही ही जी आपण सगळ्यांना अनु आपल्या अनुभवातून हे प्रोत्साहन दिलं आहे त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो. इथे ज्या पद्धतीने स्टॉल लागलेले आहेत, अनेक स्टॉल चिपळूणमध्ये होतात, परंतु आज एक नाविन्यपूर्ण असे स्टॉलचं संयोजन झालेलं आहे. एक नमूद करेन मी इथे की एक पंच एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार हा काळ होता, त्यामध्ये या तालुक्यामध्ये संपूर्ण एम I D C असो, म्हणजे लोटा एम I D C असो किंवा एनरॉन प्रोजेक्ट असो, त्यावेळेला असंख्य लोक संध्याकाळी चार ते आठ वाजेपर्यंत या मार्केटमध्ये वावरत होते. आणि त्यावेळच्या व्यावसायिकांना तुम्ही विचारा, त्यांचा व्यवसाय किती उत्तम प्रकारे चालत होता. आणि त्यानंतरचा काळ जो आला तो काळ
आता वा Vashishti milk and milk product आणि नागरी पतसंस्थेने ती जागा घेतलेली आहे.
केळेकर आणि व्यासपीठावरती असलेले सर्वच मान्यवर, आणि सुरेखाताईचं नाव घेतलं मी, आणि सर्वच मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माजी नगरसेवक, विविध पक्षाचे पदाधिकारी आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले चिपळूणचे शहरवासीय, या महोत्सवामध्ये सहभागी झालेले सर्व महिला बचत गट आणि या कार्यक्रमाला सहकार्य करणारे सगळे आयोजक आणि पत्रकार मित्रांनो, वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून बचत गटांसाठी गणेश उत्सवाच्या निमित्ताने हा आमचा दुसरा प्रयोग आहे की बचत गटांना प्लॅटफॉर्म देण्याचा. या अगोदर पाच सहा जानेवारी रोजी आम्ही कृषी महोत्सव जसा संपन्न झाला वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून, या कृषी महोत्सवामध्ये दोनशेपेक्षा अधिक बचत गटांना आम्ही त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. आणि त्यावेळी आमच्या एक लक्षात आलं की बचत गटांना अतिशय उदंड प्रतिसाद त्या कृषी महोत्सव प्रदर्शनामध्ये मिळाला. आणि मग त्यानंतर या सगळ्या बचत गटाच्या महिला या आमच्या चिपळूण नागरी पतसंस्थेच्या सी ओ आणि वाशिष्ठीच्या मुख्य प्रवर्तक सौ सपना यादव मॅडम यांच्याशी कनेक्ट झाल्या. आणि मग त्यानंतर या सगळ्या महिलांच्या असणाऱ्या असणाऱ्या अडचणी, या महिलांना लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठीतल्या सहकार्य याबाबत त्यांची वारंवार सगळ्यांशी चर्चा व्हायची आणि त्यातून एक चांगल्या प्रकारचा महिलांचा संच त्यांच्या माध्यमातून उभा राहिला. आणि याच्या माध्यमातून आम्हाला वाशिष्ठी डेअरीला अनेक जे शेतकरी मेळावे आम्ही घेतले त्यानंतरच्या काळात, या सगळ्या शेतकरी मेळाव्यामध्ये या महिला महिलांची अतिशय चांगली अशी आम्हाला मदत झाली. आणि मग त्यावेळी आमच्या लक्षात आलं की जर आपल्याला महिलांना सक्षमीकरण करायचं असेल तर या बचत गटामध्ये काम करणाऱ्या महिला आहेत यांना आपण पुढं आणणं गरजेचं आहे, या महिलांना प्रशिक्षित करणं गरजेचं आहे. या महिला आज जरी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपलं आपला एखादा साधन तयार करत असतील, एखादा व्यवसाय करत असतील, परंतु यांना मार्केटिंगचे स्किल जमलं पाहिजे. आणि मग मार्केटिंगचं स्किल त्यांना जमण्यासाठी आपल्या इथल्या स्थानिक बाजारपेठेमध्ये त्यांना अशा पद्धतीचं एखादं दालन आपण उपलब्ध करून द्यावं आणि त्या पद्धतीचा पाठपुरावा आमच्या सपना मॅडमनी केला. आणि त्यातूनच आज या, या महोत्सवाची या हा महोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतो आहोत. वाशिष्ठी मिलच्या माध्यमातून आपण दुग्ध क्षेत्रात दोन वर्षामध्ये जे आमूलाग्र वाशिष्ठी डेअरीनं जो बदल घडवून आणला, या दूध क्षेत्रामध्ये महिलांचा जो सहभाग आहे हा खूप वाखाणण्याजोगा आहे. आज जवळजवळ पंधराशेच्या आसपास महिला या दूध व्यवसायात स्वतः काम करतायत आणि या महिला पाच हजारापासून तीस ते पस्तीस हजार रुपयेपर्यंत ह्या महिन्याला मानधन घेत आहेत. या ठिकाणी आप्पा खेडेकर आलेले आहेत आणि आमचे अर्बन बँकेचे चेअरमन मोहन शेठ बी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून मी त्यांचं स्वागत करतो. तर अशा प्रकारचं ज्यावेळी काम आम्ही करत असताना या महिलांची जिथे जिथे आम्हाला आवश्यकता लागली त्या त्या वेळेला या महिलांनी आणि महिला बचत गटांच्या त्यांच्या सगळ्या सहकार्याने वाशिष्ठी डेअरीला उत्तम प्रकारे साथ आणि मदत करण्याचं काम केलं.
ज्या वेळेला आम्ही कृषी महोत्सव केला त्या कृषी महोत्सवामध्ये ज्यावेळी आमच्या लक्षात आलं की आपल्या इथल्या महिला होतकरू आहेत, या महिलांना ताकद दिली तर अधिक चांगल्या प्रकारचं काम त्या करू शकतात आणि मग ते काम करण्यासाठी नियोजनबद्ध काम करणं आणि त्यासाठी त्यांना प्रशिक्षित करणं या दोन गोष्टीवरती फोकस करायचं काम वाशिष्ठी डेअरीनं केलं. आणि मधल्या काळात आम्ही प्रशिक्षणाचे कार्यक्रम ठेवले. अनेक चांगल्या महिलांकडे अनेक चांगले गुण आहेत, अनेक चांगल्या गोष्टींची निर्मिती होते, फक्त त्यांचं मार्केटिंग आणि ब्रँडिंग होणं गरजेचं आहे. आणि आज आमचा प्रयत्न या महोत्सवाच्या माध्यमातून आमच्या स्थानिक बाजारपेठेमध्ये त्यांना ब्रँडिंग करता यावं, मार्केटिंग शिकता यावं म्हणून आज आम्ही हा प्रयोग करतोय. आज या प्रयोगानंतर आमच्या एक लक्षात येईल आणि त्यांच्याही लक्षात येईल की आपल्याला भविष्यासाठी काय बदल करायचे आहे. कारण मागच्या महोत्सवामध्ये अनेक महिला बचत गटांच्या लक्षात आलं की आपल्याकडचे असणारे प्रोडक्ट अतिशय उत्तम आहेत, आपल्याकडचे असणारे आपण बनवणाऱ्या वस्तू लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीनं पोचतायत, पण हे पोचवण्यासाठी आपल्यामध्ये लोकांना जसं अपेक्षित आहे त्या पद्धतीचं ब्रँडिंग आणि मार्केटिंग करणं गरजेचं आहे. वाशिष्ठी डेअरी आज यशस्वी झाली, ती यशस्वी होण्यामागे पहिली महत्त्वाचं कारण होतं की वाशिष्ठी डेअरीला मिळणारं दूध हे अतिशय उत्तम प्रतीचं होतं आणि कोकणातलं दूध हे अतिशय उत्तम प्रतीचं आहे याचा सर्वे ज्यावेळी आम्हा आम्ही केला आणि त्याचा ज्यावेळी आम्हाला लॅब रिपोर्ट मिळाला त्यावेळी आमच्या लक्षात आलं की हे दूध खऱ्या अर्थानं आम्हाला पुढे घेऊन जाणार आहे. खऱ्या अर्थाने या दुधाच्या माध्यमातून आमचा जिल्हा आम्ही समृद्ध करू शकतो. पण या दुधाला योग्य जर मार्केटिंग नाही केलं, योग्य जर ब्रँडिंग नाही केलं तर आपण यशस्वी होऊ यशस्वी होऊ शकणार नाही. म्हणून वाशिष्ठी डेअरीसारखा मोठा प्रकल्प उभा करणं आणि तेवढ्या ताकदीची म्हणजे बाजारात आम्हाला ज्या मार्केट ज्या मार्केट प्रॉडक्ट बरोबर आम्हाला स्पर्धा करायची आहे त्यांचं प्रॉडक्ट कसं तयार होतं, त्यांच्याकडे कोणत्या किती ताकदीच्या मशिनरी आहेत, किती ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, तशीच टेक्नॉलॉजी आपल्याकडे जर नसेल तर आपण त्यांच्याशी स्पर्धा करू शकणार नाही. म्हणून वाशिष्ठीची जी निर्मिती करतानाच भव्यदिव्य का करावी लागली तर या सगळ्या मशिनरी आणि या सगळ्या गोष्टी आम्हाला जर त्या करता आल्या कराय करण्यासाठी इतका मोठा प्लॅन्ट उभारण्याशिवाय पर्याय नव्हता. छोट्या प्लॅन्टच्या माध्यमातून जर आम्ही निर्मिती केली असती तर इतक्या चांगल्या प्रकारची दर्जेदार उत्पन्न आम्ही बाजारात आणू शकलो नसतो. आणि दर्जेदार उत्पन्न जर आणायचे असतील तर आम्हालाही त्याच पद्धतीचं ब्रँडिंग आणि त्याच पद्धतीची टेक्नॉलॉजी वापरणं गरजेची होती. आणि मग ही टेक्नॉलॉजी दहा वीस हजार लिटरच्या प्रॉडक्टसाठी उपयोगाची नव्हती, म्हणून आम्हाला एक लाख लिटर क्षमतेचा प्रकल्प उभा करायला लागला. आणि मग त्यामुळेच आमच्या पहिल्या दिवसापासून मार्केटमध्ये आलेलं दूध असेल किंवा बाय प्रॉडक्ट असेल, महाराष्ट्रामध्ये एकमेव प्रकल्प वाशिष्ठी डेअरी असा आहे की ज्याने पहिल्या दिवशी लॉन्चिंगच्या आपलं दूधही आणलं आणि सगळे बाय प्रॉडक्ट मार्केटमध्ये आणलं. असं आजपर्यंतच्या कुठल्याही दूध प्रकल्पात घडलेलं नाही महाराष्ट्रात. पण आम्ही हे जे डेअरिंग केलं त्याच्यामागे आमच्या आमचा असलेला अभ्यास आणि त्याचबरोबर आम्हाला कुणाबरोबर कशा पद्धतीची स्पर्धा करायची आहे या सगळ्या गोष्टीची आम्ही पूर्णपणे अभ्यासांती आणि त्या पद्धतीची आम्ही त्याची तंत्रशुद्ध माहिती घेतल्यामुळेच आम्हाला या प्रकल्पामध्ये यश मिळालं. आम्हाला त्यानंतर लक्षात आलं की डेअरीच्या प्लॅन्टमध्ये पुरुषांपेक्षा महिला अधिक पद्धतीने चांगलं काम करतायत आणि मग आम्ही रोजगाराच्या दृष्टीने सुद्धा महिलांना स्थान दिलं. आणि आज आमचं जे मगाशी कुणीतरी सांगितलं की चिपळूण चिपळूण नागरी मतसंस्थेच्या माध्यमातून अर्थपुरवठा करताना आता गाई म्हशींसाठी आम्ही महिलांना अर्थपुरवठा करतोय. आम्ही बचत गटांच्या माध्यमातून ज्या महिला एकत्रित येत आहेत, ग्रामीण भागातल्या महिलांसाठी आम्ही जो कार्यक्रम घेतला त्या माध्यमातून या पुढच्या काळात या महिला बचत गटांच्या माध्यमातून शंभर टक्के रत्नागिरी जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या महिलांना जोडधंदा म्हणून दूध उत्पादन हे शंभर टक्के करण्याचा मानस आमचा आहे आणि तो मानस या पुढच्या काळात वाशिष्ठी डेअरी पूर्ण करेल. आज चव्हाण साहेबांनी सहकाराच्या माध्यमातून सहकार क्षेत्र उभं केलं. आज सहकार क्षेत्र हे त्यांचं मिशन होतं. विजय शेठ आमचं मिशन असणार आहे स्वयंपूर्ण कोकण, आणि हे स्वयंपूर्ण कोकण मिशन घेऊन आम्ही आज हे काम करण्यासाठी ही सगळी माणसं आणि चेन जोडायचं काम करतोय. आज याच्यातून आमचा फायदा काय? कदाचित काही जणांना वाटत असेल पुढचं काहीतरी यांच्या डोक्यात आहे म्हणून हे करत असतील, पण हे नाही आहे. आम्हाला याच्या जोडीनं या महिलांना काही गोष्टींसाठी वाशिष्ठी डेअरीला जॉईन करून घ्यायचं आहे की जे वाशिष्ठी जो जोड वाशिष्ठी डेअरीला पूरक असणाऱ्या ज्या काही काही गोष्टी आहेत, मग चाऱ्याच्या गोष्टी आहेत, अनेक आम्ही ज्या उद्या प्रकल्प करणार आहेत त्याच्यामध्ये लागणाऱ्या अनेक पल्प सारख्या गोष्टी असतील, अशा सगळ्या गोष्टींवरती आम्हाला महिलांचं लक्ष केंद्रित करून महिलांना आणायचं आहे. आम्हाला या त्यांच्या पारंपरिक बचत गटाच्या माध्यमातून बाहेर काढायचं आहे आणि यांना एक वेगळी दिशा द्यायची आहे. पण लगेच दिशा द्यायचं म्हटलं तर त्यांना ते शक्य होणार नाही, म्हणून आत्ता आम्ही या माध्यमातून त्यांना मार्केटिंगचं स्किल शिकवतोय. आज आम्ही ब्रँडिंगसाठी आमच्या शॉपी उघ-, उघडल्या, या शॉपीच्या माध्यमातून आम्ही स्वतःचा ब्रँड तयार केला. आता आम्ही हा ब्रँड बचत गटांकडे आणि महिलांकडे देतोय आणि त्याची सुरुवात ही आमची काही ठिकाणी झाली आहे. उद्या एक तारखेला आमच्या दोन बचत गटांची, दोन महिलांसाठीच्या शॉपी, बचत गटांच्या महिलांच्या माध्यमातून शॉपी उद्याचं ओपनिंग होतंय. आणि हे आम्हाला करत असताना देवरुखला होतंय, म्हणजे ज्या भागामध्ये खऱ्या अर्थानं अजूनही रोजगाराची संधी कमी आहे, अजूनही जो तालुका मागास म्हणून ओळखला जातोय त्या देवरुखपासून आम्ही सुरुवात करतोय. आणि आजही या ठिकाणी आम्ही नुसतं यांना मार्केटिंगसाठी हे उपलब्ध करून दिलेलं दालन नाही, तर याच्या माध्यमातून या सगळ्या महिला किती सक्षमपणे काम करतायत त्या बचत गटांचं आम्ही या ठिकाणी मॉनिटरिंग करणार आहोत आणि आम्हाला त्यांना कुठल्या ह्याच्यात घेता येईल हाही एक आम्हाला त्यामधून उद्देश सफल करून घ्यायचा आहे. आणि हे करत असताना अनेकांचे याच्या पाठीमागं हात आहेत. हे सगळे हात पाठीशी असल्याशिवाय एवढं काम उभं राहत नाही. साहेबांचा आशीर्वाद पाठीशी आहे, त्याचबरोबर साहेबांनी तयार केलेली माणसं पाठीशी आहेत. तुम्ही मगाशी सांगितलं की सपना मॅडमनी हे त्यांचंच सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये फार मोठा सहभाग आहे. यशाच्या सगळ्या गोष्टी असताना डेअरीचा प्रमुख म्हणून माझा सत्कार होतो, पण अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यांना त्रास झालेले आहेत पण त्यांनी त्या सहन केलेल्या आहेत. असा त्रास सहन करणारा दुसरं कोण नाही आहे, पण त्यातूनही हे सगळं घडत असतं आणि हे काम असंच पुढं आम्हाला चालू ठेवायचं आहे. ही एक सामाजिक बांधिलकी आहे. कोकणासाठी अनेक गोष्टी आपण करू शकतो याची प्रचिती वाशिष्ठी डेअरीची निर्मिती झाल्यानंतर आमच्या लक्षात आलं. त्या ह्याच्यातून ग्रामीण भागात आमचा शेतकरी, आमचा तरुण किती किती यासाठी किती तयार आहे, तत्पर आहे बदलत्या परिस्थितीची आव्हानं स्वीकारायला, हे आमच्या लक्षात आलं. आम्ही फक्त आमच्या लोकांना नावं ठेवत होतो की आमच्या लोकांना हे जमणार नाही, ते जमणार नाही, पण दुधाच्या पहिल्या दिवसापासून फॅट लावून आम्हाला लोक शेतकरी देत आहे. सकाळी नऊच्या आत आता दूध आमच्याकडे येतं, संध्याकाळी नऊच्या आत आमच्याकडे दूध येतं. ही सवय आमच्या शेतकऱ्यांना लागली, कुठेही ट्रेनिंग घ्यायची गरज लागली नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन वर्षामध्ये एकही लिटर दूध आमच्याकडे भेसळीचं आलं नाही. म्हणजे आमचा शेतकरी आणि आमची लोक किती प्रामाणिक आहेत. आम्हाला विजन बदलायची गरज आहे, दृष्टी आमची बदलण्याची गरज आहे. आम्हाला या पुढच्या काळात नव्या संकल्पना आमच्या तरुणांना देण्याची गरज आहे. आणि त्याचबरोबर स्पर्धेमध्ये कसं टिकायचं, स्पर्धेमधला कसं आव्हानाला कसं सामोरं जायचं, या परिस्थितीची आपल्या लोकांना जर आपण कल्पना देऊ शकलो आणि त्याच्यामध्ये कोणीतरी काम केलं तर शंभर टक्के आज वाशिष्ठी डेअरीला सात हजार लोक दूध घालतात दिवसाला. छोटी गोष्ट नाहीये. सात हजार लोकांचा विश्वास वाशिष्ठी डेअरीने दोन वर्षात मिळवला. याच्याच पाठीमागचं कारण असं आहे की तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं तर कोकणातली जनता, कोकणातला आमचा शेतकरी हा त्या प्रामाणिक कामाच्या पाठी उभा राहतो. हे चिपळूण नगरीच्या माध्यमातूनही आपल्या लक्षात येईल आणि आज वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातूनही हे लक्षात आलेलं आहे की या पद्धतीने जर चांगलं काम करायला गेलं तर आपली लोक पाठीशी राहतात आणि पाठीशी राहून त्या प्रत्येक कामाला आपला सहभाग देतात आणि ते पुढे जाण्यासाठी जे होईल ते करण्याची त्यांची तयारी असते आणि हे काम त्यामुळेच उभं राहिलंय. आज महिलाही तशाच त्या पद्धतीने आमच्या एकत्रित येत आहेत. या पुढच्या काळात महिलांसाठी कायमस्वरूपी व्यासपीठ त्यांना कसं तयार होईल, कायमस्वरूपी त्यांना या सगळ्या व्यवसायाच्या सगळ्या गोष्टी कशा तयार करता येतील, या गोष्टीची सुद्धा वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यात आमचं नियोजन असणार आहे. आज या सगळ्यांच्या माध्यमातून मी एवढंच सांगेन की हे सगळं काम उभं राहत असताना शेवटी तुम्ही सगळी माणसं पाठीशी नसताय तर हे सगळं शक्य नाही आहे. त्यामुळे या सगळ्यांमध्ये असलेला आपला सहभाग ही याची जाणीव आम्हाला आहे. आम्ही फक्त त्याचे विश्वस्त आहोत आणि विश्वस्त या भावनेनं ही कामं करत असताना आपल्या सर्वांना आपल्या सर्वांनाच हित हेच आमच्यासाठीचं ध्येय आहे आणि त्या ध्येयासाठी या पुढच्या काळात आमच्याकडनं प्रामाणिक प्रयत्न होतील. या स्टॉलमध्ये सहभागी झालेल्या सगळ्या बचत गटांना एक विनंती आहे की आपल्या एक तर उद्यापासून किंवा आजपासून सगळी लोकं जी तुमच्याकडे येणार आहेत त्यांना आपल्याकडे योग्य सर्व्हिस दिली पाहिजे. जसा मोठा ब्रँड असतो तेवढी जबाबदारी आपली जास्त असते. त्यामुळे आपण आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक गिरायक ग्राहकाला योग्य ती सर्व्हिस द्या आणि आपल्या व्यवसायातून काय आपल्याला बदल करायचे आहेत याची जागृतपणे लक्ष ठेवा की तो बदल तुम्हाला पुढच्या वेळेला करता येईल. या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर सगळ्या पक्षाचे पदाधिकारी आणि सगळ्या क्षेत्रातले मान्यवर या ठिकाणी वाशिष्ठी डेअरीच्या प्रेमापोटी आले, त्याबद्दल मनापासून या सगळ्यांचा धन्यवाद आणि ऋण व्यक्त करतो. हे आपलं सगळ्यांचं प्रेम असंच यापुढे कायम राहू दे. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आम्हाला जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल नगरपालिकेचे सी ओ असतील, त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, त्याचबरोबर या ठिकाणचे असणारे आमच्या रिक्षा स्टँडचे पदाधिकारी असतील आणि सर्वच या कार्यक्रमासाठी ज्यांचं ज्यांचं सहकार्य लागलं त्या सगळ्यांचा आभार मानतो, पत्रकार मित्रांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.